बिग ब्रेकिंग न्यूज भाऊ, मगाशी लाईव्ह आलो होतो आपण की नाही का, zimbabwe आणि india ची मॅच आपण प्रशंसा केली, वर्ल्ड कप आणला.
क्या क्या हा.
अरे काय हे वर्ल्ड कपचं 8 दिवसाचं सेलिब्रेशन, एक मॅच घालवली यांनी.
नाही नाही नाही, हे काय काय हे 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 सगळ्यात वाईट म्हणजे काय काय बोलायचं आहे, काय खेळतात ते?
काय काय बोलणार? हा हा हा?
हा, हे IPL मध्ये गाजवणारे प्लेअर.
116 रन, 116 रन होत नाही म्हणल्यावरती काय तुम्ही चांगल्या चांगल्या खेळाडूंना रेस्ट दिलाय, सगळं केले या.
नाही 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 नाही
हा, गोलंदाजी चांगली, ठीक आहे बाबा. तुम्ही मग काय तुमच्यावरती काय जबाबदारी आहे की नाही? काय म्हणजे हे आहे का तुम्ही एक ठिकाणी IPLला, मग IPLला तुमचा खेळ, मग IPLला तुम्हाला रेस्ट नाही, IPLला सगळे सामने खेळले पाहिजे.
नाही, तसं नाही. ही ही सगळी सगळी जबाबदारी आहे ना, ही सगळी जबाबदारी जी टीम सिलेक्शन करतात ना, जे एक प्रकारे जे फॅन्स पण म्हणतात आणि ते सगळे मोठे क्रिकेटर पण म्हणतात की मोठ्या क्रिकेटरनी, जे सिनियर लोक त्यांनी रिटायरमेंट घेतली पाहिजे, तर हे त्याचे परिणाम आहे. बघा तुम्ही, जे सिनियर प्लेअर जेव्हा रिटायरमेंट घेतात तेव्हा हे यंगस्टर बघा.
100%.
आणि ह्याच यंगस्टरला हे बोलत होते वर्ल्ड कपला घेऊन जा, वर्ल्ड कपला खेळायचा. अभिषेक शर्मा, अरे तुला बॅट धरता येते का? तू प्रत्येक बॉलला येतो, तू नुसतं उचलतोय. काय तू तुला जमतंय का तुला खेळणं? हा, अरे तू india साठी खेळतोय का हैदराबादसाठी खेळतोय?
खरं आहे ना. काय विश्वास, काय विश्वास दाखवला? 140, 150 करोड लोकसंख्येच्या लोकांनी तुमच्याकडनं काय अपेक्षा ठेवायची? हे जर तुम्ही येऊन बेजबाबदारपणे जर खेळणार असाल तुम्ही, IPLला तुमचा खेळ काय होता आणि आता काय खेळ होता? असं कुठं असतं का? अभिषेक शर्मा IPLला काय खेळत होता बघितलं ना तुम्ही? असं कुठं खेळ असतो?
हैदराबादला खेळतोय का तू? जसं काय तो जसं काय खेळत होता तसं काय तो पहिला बॉल उचलतो, दुसरा बॉल उचलतोय.
हा, नाही नाही, दुबळा दुबळे दुबळा zimbabwe, दुबळा zimbabwe असं नसतं. मी मागाशी पण बोललो होतो की कुठल्याही संघाला कमकुवत लेखू नका.
बरोबर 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 भाऊ, बरोबर होते मगाशी, बरोबर होते.
मागाशी लाईव्ह मध्ये बोललेलो आहे मी, वाटलं तर खोटं असेल तर तुम्ही लाईव्ह मध्ये बघू शकता.
तुम्ही मगाशी जाऊन बघा. हा.
लाईव्ह मध्ये आपला एक व्हिडिओ की कुठल्याही संघाला दुबळा तुम्ही समजू नका.
नाही नाही, हे फक्त हलकं घेतलेले, हलकं घेतलंय, हलक्यात घेतलंय, हलक्यात घेतलंय.
2007ला तुम्हाला बांगला पुन्हा पुन्हा हलक्यात घेतलं तुम्ही. पुन्हा पुन्हा ते सांगावं लागतंय तुम्हाला की तुम्ही काय हा? असं
आहे आपल्याला असं आता हसण्यासारखीच गत झालेली आहे, बाकी काही नाही. हसण्यासारखीच गत झाली की zimbabwe समोर तुम्ही हारताय. म्हणजे तो zimbabwe ज्याला रणजीची टीम पण हरवीन, जी मुंबईची टीम हरवीन.
नाही नाही, कुठे आहे, कुठे आहे श्रेयस अय्यर?
हा,
कुठे आहे? हा, कुठे आहे ईशान किशन?
कुठे ईशान किशन? कुठे वरुण चक्रवर्ती?
कुठे आहे? हा, चांगले गोलंदाज तुमचे कुठे?
कुठे? मी म्हणतो तो व्यंकटेश अय्यर कुठे?
मोहम्मद शमी अजून किती दिवस इंजर्ड आहे?
व्यंकटेश अय्यर कुठे?
कुठे गेला मोहम्मद शमी? गेला कुठं? हा, कुठे आहे मोहम्मद शमी?
मोहम्मद शमी कुठे गेलाय? मी तर पण तेच म्हणतोय, मोहम्मद शमी गेला कुठे?
गेला कुठं?
आणि मी म्हणतोय रिंकू सिंग जर का येऊ शकतो खेळायला, यशस्वी जयस्वाल का नाही येऊ शकत? शिवम दुबे का नाही येऊ शकत? त्यांना का तिकडे तुम्ही ठेवलेलं आहे? हा, काय तसेल india महत्वाची नाही का यांना?
मग
यांना india महत्वाची नाही का?
संजू सॅमसन इतका चांगला खेळाडू आहे, संजू सॅमसन कुठे? तुम्ही त्याला वर्ल्ड कपला एक सुद्धा मॅचला खेळवलं नाही. तुम्ही आता त्याला zimbabwe दौऱ्यासाठी तरी सिलेक्शन करायचं होतं.
यांना india महत्वाची नाहीये, यांना फक्त IPL खेळावं. IPL म्हणलं की हे लगेच तयार होतात.
बस, फक्त IPL पाहिजे, फक्त IPL, only IPL.
india खेळायचं म्हणलं की हे लगेच इंजर्ड होणार. हे आता मॅच बघणं आहे ना, पण म्हणजे हे झालंय, बाकी काय नाही.
हा, दुबळा संघ, दुबळा संघ, दुबळा संघ, कमकुवत, तुम्ही कमकुवत म्हणून कमकुवत टीम पाठवली का तिकडं?
हे फॅन्सला हे ना ग्राह्य धरलं जाते, बाकी काय नाही. इंडियन टीमसाठी खेळणं म्हणजे यांना सोपं झालेलं आहे, बाकी काय नाही.
येणाऱ्या मॅचेससाठी zimbabweच्या दौऱ्यावरती तरी BCCIनी आता डोळे उघडावे, माझं स्पष्ट मत आहे.
की तुम्ही चांगले टीम सिलेक्शन करा, रिझल्ट पाहिजे. इतक्या करोड लोकसंख्येने तुमच्यावरती आशा ठेवलेली आहेत.
नाही, रोहित आणि विराटने रिटायरमेंट परत घेतली पाहिजे. मी तर म्हणतो रोहित आणि विराट परत या आणि यांना दाखवून द्या परत एकदा.
ही जर तुमची अवस्था होणार असेल तर येणाऱ्या वर्ल्ड कप हा भारतामध्ये आहे, हा तुम्ही आयोजन करणार आहे.
काय काय चालू काय तुम्ही काय बघताय?
येणाऱ्या वर्ल्ड कपचं आयोजन तुम्ही करणार आहे.
2026चा वर्ल्ड कप आपल्यामध्ये आणि असंच खेळ जर का खेळणार असेल तर मग आम्ही पार स्टेडियममध्ये येऊन काय काय बघायचं तुम्हाला?
काय आशा ठेवायची, काय अपेक्षा ठेवायची, आम्ही काय करायचं?
हा, आम्ही फक्त IPL बघायची का तुम्हाला जाऊन?
हा,
हा, यांच्यासाठी हे फक्त IPL खेळणार, IPLला मोठे मोठे छकडे मारणार. काय आहे तुम्हाला? हा, तुम्हाला खेळता येते का नाही?
चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
तो रिंकू सिंग, आपण म्हणतोय की रिंकू सिंगला खेळवा आणि दुबेला बसवा. रिंकू सिंग, अहो पण तो दुबे चांगला आहे उलट त्याच्यापेक्षा.
अहो अरे बम भाऊ, मला एकच म्हणायचंय, 120 बॉलामध्ये तुम्हाला 116 करायचे, 6चाच तुम्हाला रिक्वायर्ड रन रेट आहे.
हा,
तुम्हाला रिक्वायर्ड रन जर 10चा 12चा असतं तुम्ही केलं काय असतं?
काय केलं असतं, काय केलं असतं?
हा
हा? 150, 150, 70, 170 झाले असते तर हे तर 50 रनावरती ऑल आउट झाले असते, यांची श्रीलंका झाली असती.
नाही, मग यांनी सोडला असता, विषय सोडून दिला असता.
यांना खेळणं अवघड आहे.
हा, बेजबाबदारीपणे यायचं, खेळून जायचं शॉट आणि समोर मग इझिली तुम्ही एकदम दुबळा संघ इझिली घ्यायला बघितलं.
हा, अरे तुम्ही india साठी खेळताय का कोणासाठी खेळताय? हा हा नाही, ही जी हार आहे ना, ही इंडियन क्रिकेटला दाखवून देणारी आहे की तुम्ही एक प्रकारे तुम्ही म्हणताय, तुम्ही जे सेलिब्रेशन करता ते बरोबर आहे तुमचं, तुम्ही करा, पण हे जे तुम्हाला दाखवून देणार आहे की तुमचं सगळे म्हणतात की आमचं भविष्य, india चं भविष्य चांगलं आहे, हे जेव्हा रिटायर होतील तेव्हा अजून चांगलं होईल, अजून चांगलं आपण खेळू, पण नाही, तुमचं भविष्य अजून अंधारातच आहे.
बरोबर आहे.
india काही तशी पुढे जाणार नाही.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे. ही गोष्ट एकदम चुकीची आहे. तुम्ही चांगल्या चांगल्या खेळाडूंना,
कुठे गेला KL Rahul? कुठे गेला? मी म्हणतो KL Rahul कुठे गेला?
KL Rahul पण कुठे गेला?
जो एक वेळचा india चा नंबर 1चा T20चा बॅट्समन होता, india चा नंबर 1चा T20चा ऑलराऊंडर म्हणजे आपला व्यंकटेश अय्यर होता हार्दिक पांड्याच्या आधी.
हा, का तुम्ही त्याचं सिलेक्शन करू शकत नाही? का तुम्ही सिलेक्शन करू शकत नाही त्याचं? कुठे गेला तुमचा KL राहुल?
कुठे गेला?
हा,
मी जय शाला विचारतो, अजित आगरकरला विचारतो, कुठे गेले?
बरोबर आहे. इंडियन सिलेक्शन तुमचं काम आहे, तुम्ही याच्यावरती बारकाईने लक्ष द्यावे आणि बारकाईने बघा आपल्या चुका कुठं झाल्यात ह्या तुम्ही आता सुधारा, एवढंच बोलायचं आहे.
नाही, जिथं जिथं आपण बरोबर आहे तिथं बरोबर म्हणतो. जिथं ते जिंकले वर्ल्ड कप, जिथं त्यांची टीम सिलेक्शन बरोबर झाले, तिथं आपण त्यांचं कौतुक केलं, त्यांचं फार अभिनंदन केलं.
बरोबर एकदम.
महाराष्ट्र सरकारने त्यांचं एवढं मोठं कौतुक केलं, विधानसभेमध्ये बोलवलं.
मग आणि पराभव पण, पराभव कुठल्या टीमच्या विरोधात?
पण आता मी म्हणतो की
zimbabwe.
zimbabwe सोबत, अरे पण जे हरा, मी म्हणतो हरा, पण लढून हरा, लढून हारलेलं zimbabwe.
बरोबर ना. खेळ आहे, आम्ही मान्य करतो, खेळ आहे मान्य करतो, पण तुम्ही हलक्यामध्ये घेता म्हणजे मला काहीच कळत नाही.
हा,
किती दिवस कसं कसं काय तुम्ही हलक्यामध्ये घेतलं, मला काहीच कळत नाही.
zimbabwe ला यांनी हलक्यातच घेतलेलं आहे. ह्यांच्याकडं कोच नाही हो, सगळ्यात पहिले बाप म्हणजे कोचच नाही ह्यांच्याकडं. आता राहुल द्रविड झालेत ते, बाहेर साहेब गेलेत ते, पण आता नवीन कोच कोण?
बरोबर.
ह्यांच्याकडं कोच नाही. हे म्हणतात गौतम गंभीर, गौतम गंभीर, मग आणा ना गौतम गंभीरला, तुम्ही बसवा ना मग.
गौतम गंभीर कुठे आहे? त्याला रेस्ट दिला काय तुम्ही?
हा,
गौतम गंभीरला रेस्ट, आराम करायला ठेवलाय?
काय काय ठेवल्यासाठी काय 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 केलं काय तुम्ही?
कशासाठी ठेवला आराम करायला? काय कारण काय?
हा, हे सगळ्यात हे भ्रष्टाचार चालू आहे, बाकी काही नाही. पॉलिटिक्स चालू आहे यांचं की ह्याला खेळवा त्याला खेळवा. अहो इंडियन टीम म्हणजे काय धर्मशाळा आहे का? प्रत्येक जण येऊन खेळतोय, प्रत्येक जण येतोय, प्रत्येक जण ह्याला बोलवा त्याला बोलवा. अहो एक काळ होता अमोल मुजुमदार ह्यांचा काळ होता की तिकडे त्यांना खेळायला नव्हतं भेटत, हा, ते बाहेर बसलेले असायचे, असे ते प्लेयर्स होते.
बरोबर आहे, खरं आहे ना.
पण आत्ताच्या घडीला असं काय होतंय की प्रत्येक जण येतोय खेळतोय.
बरोबर आहे.
राहुल त्रिपाठी येतोय खेळतोय, अभिषेक शर्मा आला खेळाला, रियान पराग, अहो तो रियान पराग त्याच्याबद्दल काय बोलावं, त्याला आत्ताच्या घडीला आला तो 4 नंबरला आला तर 4 नंबर एवढं महत्वाची पोझिशन दिली, आला आणि बॅट उचलली आणि निघून गेला परत.
अहो काय तो असाच खेळाडू बरं का, तो म्हणला की मी वर्ल्ड कप बघणार नाही कारण की माझं सिलेक्शन झालं नाही.
हा, जोपर्यंत माझं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत मी बघणार नाही.
असा खेळाडू तो, तर देशभक्त पण नाही. हा काय याला काय बोल,
हे बेजबाबदारपणे जर तुम्ही स्टेटमेंट देणार असाल तर काय कशासाठी? हा, कोणत्या देशामध्ये राहताय तुम्ही, मला हेच काय कळत नाही.
नाही नाही नाही, हे सगळं चुकीचं चालू आहे, चुकीचं चालू आहे, चुकीचं चालू आहे. हे सगळं PR मधून चालू आहे.
कुठलं?
PR जी पण PR नाही का ते त्यांचं असतं, ते सोशल मीडियावर त्यांची तारीफ बिरीफ करतात, त्याच्यामुळे चालू आहे. ते वरुण चक्रवर्तींनी पण टाकलं होतं एक पोस्ट की माझं जर का PR असलं असतं, माझं जर का नाही का चाहते असे मोठे असले असते तर माझंही सिलेक्शन झालं असतं. पण ते आज तो एक नंबर 1चा स्पिनर आहे आपल्या देशात, पण त्याचं सिलेक्शन नाही झालं.
बरोबर आहे,
व्यंकटेश अय्यर ज्यांनी फायनल जिंकवली, IPL जिंकवलं, त्याचंही सिलेक्शन नाही झालं.
बरोबर,
मी विचारतो अजित आगरकरला का नाही झालं त्याचं सिलेक्शन, जय शाहला का नाही झालं त्याचं सिलेक्शन, सांगा.
खरंय खरंय. या मुद्द्यावरती बारकाईने लक्ष द्यावं एवढीच आमची 150 करोड लोकांची आमची अपेक्षा आहे.
नाही नाही, आम्ही फॅन्स आहे, आमचं फॅन्सचं तुम्ही संताप आम्ही बघितला पाहिजे तुम्ही, आणि ह्याच्यावरती आवाज उठवला पाहिजे. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जावा, सबस्क्राईब करा.
आम्ही तेच लोक आहोत की मुंबईला वानखेडे स्टेडियमवरती काय परिस्थिती झाली.
आम्हीच होतो ते म्हणत होते. आपण फॅन्स पण जबाबदार आहे भाऊ, आपण फॅन्स पण जबाबदार आहे, कारण की आपण बोलत होतो की आपण म्हणत होतो की यार सिनियर्सने रिटायर झालं पाहिजे, virat kohli ने रिटायर झालं पाहिजे. virat kohli च्या त्या खेळीवरती सगळेजण प्रश्नचिन्ह उभं करत होते. आज त्या खेळीचं सगळं महत्त्व कळालं, कारण की आज त्या खेळीचं, कारण की तिकडे आपली तीच परिस्थिती होती, 22 वरती 3 होती.
क्रिकेट रसिकांना आमच्या सही सगळ्यांना तीच विनंती आहे की आता तुम्ही बघू शकता की virat kohli ला आपण 10 दिवसापूर्वी नाव ठेवत होतो, तर तुम्ही त्याच्या त्या खेळीचं आता महत्त्व बघू शकता की काय आहे ते.
बरोबर काय हां तेच आहे की आहे ना, तुम्ही एकदा तुम्ही काही टीका झाले तर तुम्ही पार येड्यागत टीका करतात. त्याच त्या फॅन्सला सांगतोय, परत ते सांगतोय की तुम्ही तसे त्या rohitsharmaला आणि त्या virat kohli ला तुम्ही त्या कमी लेखत होता, ते लेजंड लोक होते. रवींद्र जडेजा त्याचं योगदान खूप मोठं होतं, पण ते आज रिटायर झालेत.
बरोबर.
आज तुम्ही इंडियन क्रिकेट टीमची जी T20 मधली टीम आहे त्याची तुम्ही स्थिती बघताय, ती पार खाली गेलेली आहे, खालच्या स्तराला गेलेली आहे. ते काय खेळतात ते हा इंडियन क्रिकेट.
युवा टीम, युवा टीम, युवा टीम इतकी बेजबाबदारपणे खेळली पहिला सामना. येणाऱ्या सामन्यामध्ये आपली चूक सुधारावी एवढीच मी बोर्डाला विनंती करतो आणि खेळाडूंना देखील विनंती करतो की तुम्ही ही चूक सुधारावा. 150 करोड लोकांच्या तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत. तुम्ही 150 करोड लोकांना कमी समजू नका.
बरोबर बरोबर
तुम्ही आणि आम्ही तुमच्याकडे अपेक्षा ठेवू नये की नाही तुम्ही खेळ दाखवणार, तुम्ही भारतासाठी विजयी घडवून आणणार, हे असं नसतं कुठली गोष्ट.
बरोबर बरोबर. मुंबईमध्ये असणारे ती जी लोकं होती त्यापैकी आम्ही एक होतो. आम्ही पण तिथं वानखेडेवरती त्या मरीन ड्राईव्हमध्ये त्या बससोबत आम्ही पळत होतो. धन्यवाद मित्रांनो, तुमचा जो संताप असेल, जो राग असेल, तुम्ही त्या कमेंट सेक्शनमध्ये खाली करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, लाईक असेल तर लाईक करा, डिसलाईक वाटलं डिसलाईक करा, पण करा काहीतरी, ठोका त्याला.
नक्की करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद.